नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
भारतीय संविधानाचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो. देशद्रोही त्या आरोपीला कठोर शिक- कठोर शिक्षा झालीच पाहिजे. देशद्रोही, संविधान विरोधी त्या आरोपीला कठोर शिक्षा झालीच पाहिजे. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो.
परभणीमध्ये जो अ, संविधान प- पुस्तिकेच्या विटंबनेचा जो निषेध झाला आहे, त्या निषेधासंदर्भात आम्ही अ, काही मागण्या केलेल्या आहेत. विटंबनेच्या घटनेतील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून अशा घटना भविष्यात होणार नाही. दुसरी आमची मागणी अशी आहे की प्रशासनाने केलेले जे कोम्बिंग ऑपरेशन आहे, जे चालवलेले कोम्बिंग ऑपरेशन आहे, ते तात्काळ स्वरूपात थांबवावे आणि त्यामुळे जे अ, समाजावर जे अ, जाणीवपूर्वक त्यांना त्रास देण्याची जी भूमिका प्रशासनाकडून होत आहे, तर ती कुठं थांबावी अशी आमची भूमिका आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी आमची भूमिका आहे. आणि जो सोशल माध्यमात किंवा माध्यमांमध्ये जे येते की तो माथेफिरू आहे, प्रत्येक वेळेस संविधानावर घाला घातला जातो त्यावेळेस प्रत्येक व्यक्ती तो माथेफिरू असतो, तर तो माथेफिरू नसून तो देशद्रोही आहे. यामध्ये काय फक्त बौद्धांचा किंवा इतर अ, समुदायाचाच विषय नाही, हा संबंध देशाच्या प्रत्येक नागरिकाच्या अस्मितेवर घाला घालणारा विषय आहे. तर आमच्या भू- अ, भावना आपण प्रशासनाला वरिष्ठ पातळीवर कळवाय ही आमची निवेदनाद्वारे मागणी आहे. प्रथमतः जय भीम. परभणी येथील संविधान पुस्तिकेच्या विट विटंबनेच्या निषेधासंदर्भात आज आपण श्रीगोंद्याचे तहसीलदार आणि श्रीगोंद्याचे पोलीस निरीक्षक यांना आपल्या भावनेचं निवेदन अ, सादर केलेलं आहे. झालेली घटना निंदनीय असून ते जे तो जो आरोपी आहे त्या आरोपीला कठोरात कठोर प्रशासनानं अ, शासन करावं. तसेच प्रशासनामार्फत, शासनामार्फत जे कोम्बिंग ऑपरेशन समाज बांधवांवर जे केलं जात आहे, महिलांवरती, अ, जे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांवर जे कोम्बिंग ऑपरेशन परभणीमध्ये चालू आहे ते तात्काळ थांबवावं आणि जो देशद्रोही देशद्रोहाचा जो खटला आहे त्या इसमावर चालवावा अशी आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेना अहमदनगरच्या वतीनं मागणी करत आहोत. तसेच प्रशासनाकडे आमच्या भावना अ, वरिष्ठ पातळीवर कळवाव्या ही आमची भूमिका राहील. जय भीम.